आम्हाला त्यांनी आता संपूर्ण प्रयागराजचं संपूर्ण एका म्हणजे ह्या सेक्टरमधून ते सेक्टर जवळ आम्ही 7-8 5-7 सेक्टर फिरून नंतर त्यांनी आम्हाला रेल्वेच्या जवळच्या सेक्टरमध्ये आणलं आणि तिथून आता आमची गाडी लागली 5ची. तर आम्हाला नेमकं जी गाडी लागली त्या गाडीची लोकं ती बाहेर काढून सोडतात, पण त्यांच्याकडे सुट्टी नाही, ते अजिबात बाहेर सोडत नाही, कारण की गर्दी झाली त्या प्रमाणात. त्यामुळे तर आम्ही आता त्या गाडीत बसायला चाललो. सुट्टी झाली बघा आमची. आता बघू किती आमचे भाविक आनंद लुटतात ते. हे बा असे त्यांनी जागी जागी असे जेल बनवल्यात, जेलसारखं केलं, असे लाकडं बिकडं बांधून आणि त्या रोडवरून जी लोक चालतात त्यांना बरोबर असा मार्ग दाखवून असे जागी जागी ठिकठिकाणी असे एक 10-10 एकराच्या आतमध्ये ग्राउंड आहे, त्या ग्राउंडवर जमा केल्यात. असे जवळ 10-5 ग्राउंड आहेत बघा. आता आम्ही आता हे 2 ग्राउंड, तिसऱ्या ग्राउंडला आलो आहे. तर तिसऱ्या ग्राउंडला पण आता कैदी तिकडून आणल्यात बघा. बघा हे तिकडून परत एक कैदी आणल्यात, आता परत इकडे जमा करणार, कारण त्यांनी माणसंच मामाना रोडला तर काय करते सगळे त्यांनी असं बघा हे केले बघा. तेव्हा आता इकडे आम्ही त्या लाईन ही इकडे इकडून एक लाईन आणली, हे आता त्यांना पुढं जेल तयार आहे. म्हणजे असं सगळं जाग ठिकठिकाणी त्यांनी अशी जेल केली आहेत वारकऱ्यांची आणि सगळे असे त्यांनी दिले सोडून आतमध्ये या रानामध्ये बसा इथं कवरभर, कारण गर्दी जेवढी त्यांना जाई काय म्हणायची. काय प्रयागराज का जेल है. ये जेल से अंदर हम 4 तास घुमा घुमा के घुमा घुमा के अभी थोड़ा बाहर आए. अभी और हमको दूसरी जेल में लेके जाने वाले, क्योंकि जो रोड पे इतने आदमी है कि जाने को कुछ कुछ परहेज नहीं ना, वो सब ऐसे अंदर बंद कर दे रहे लोग सब. ये जेल दो जेल ऐसे जेल में बंद कर दिए, बंद केल्यात बघा सगळे इथं, कारण पब्लिकच एवढं अनावर झालं आहे. तर आता ह्या जेलमध्ये आम्ही 4 तास काढले आणि आता बाहेर आलोय. आता आलोय पण आता ते काय आता परत पुढच्या जेलचं त्यांनी चालू केलं. हे आज सोडणार नाहीत हे लोकांना, 2-4 दिवस अशीच दाबून धरणार इथं, थोडी थोडी सोडणार. हे बघा ट्रेन मिळाली बघा, प्रयाग जंक्शनमधून ट्रेन मिळाली बघा. आणि लयच पण हाल झालं आता, पण ते सुदैवाने ट्रेन मिळाली बघा आता आम्हाला. वा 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 वा. हे बघा हे जंक्शन, हे प्रयागराज जंक्शन. नाही नाही आपण नंतर काढू आपला प्रयागराज जंक्शन. वा वा, हा प्रयागराज जंक्शन बघा निघालो बघा. आम्हाला कशी तरी गाडी दिव्यांग मुळे मिळाली बघा, साहेबांनी बसून दिलं आणि खाली डब्यात दिलं बसून डायरेक्ट. वा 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 वा. हे बघा हे बघा दिव्यांग. नमस्ते साहेब, नमस्ते नमस्ते नमस्ते. वा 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 वा. हा घ्या ना, घ्या ना, घ्या ना. नमस्ते नमस्ते नमस्ते. आपली जागा आहे बरं का. ए इधर जगह है बरं का. इधर जगह है, इधर इधर जगह है, ए जगह है इधर होते. हा हा ये पाच. हा बाबा ना. हा
पार्वती पते हर हर महादेव, बोलो गंगा मैया की जय, बोलो सनातन हिंदू धर्म की
जय छत्रपती शिवाजी महाराज की. हे बघा, हे अशा जय घोषात आमची ट्रेन सुटली बघा आता.
सियावर रामचंद्र की
द्या घोषणा द्या जरा देवाच्या. हे बघा आमची ट्रेन आता सुटली बघा प्रयागराज जंक्शन वरनं. तर बघा चांगलं झालं, आम्हाला पहिला नंबर आला. हे हा गंगाजळ आणलंय. ही आमची आता पहिलीच ट्रेन सुटली बरं का, ही पहिलीच. बाकी सगळे आतमध्ये जेलमध्ये.
लाईक करा, शेअर करा,
नाही, सबस्क्राईब करा सगळ्यांनी.
बेल आयकॉन दाबवा.
वा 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 वा. हे बघा आजोबा आता सुटली बघा ट्रेन जंक्शन.
लोकल गाड़ी है क्या?
नाही नाही, लोकल नाही,
गवर्नमेंट स्पेशल है,
स्पेशल आहे, सुपर फास्ट आहे, सुपर फास्ट, सुपर फास्ट. हे बघा इकडे संपूर्ण अशी जागी जागी गाडी सुटते, जागी बसवतात बघा सगळे इथं. सगळं असं व्यवस्थित चालू आहे बघा. आणि एकदम नाही तर आम्हाला 2 दिवस मुक्काम करावा लागला असता, पण दिव्यांग असल्यामुळं मला लगेच बाबा तिकीट नाही काय नाही, तुम्ही बसा गाडीत, माझ्या शेजारी बसलीत. मग मागून आता हे दोनच, मी एकटाच दोनच बसलेली माणसं होती, तर मग बाकीची गाडी थांबून ती सगळे आणखी जवळपासची माणसं त्यांनी बसवले. ठीक आहे, काय अडचण नाही. तर खरोखर म्हणजे या सरकारचं धन्यवाद मानले पाहिजे, UP सरकारचं, की त्यांनी अशी उत्तम सेवा सुविधा केली बघा. इथं कुठल्याही भाविकाला त्रास नाही, काही नाही बघा. असं एक नंबरचं त्यांचं व्यवस्थापन आहे. व्यवस्थापन कसं काय इथलं?
खूप मस्त आहे,
खूप मस्त आहे नाही का? एक नंबर सेवा चांगली आहे.
भाजप सरकार एक नंबर,
एक नंबर. बरोबर आहे, बरोबर आहे. आहे ना, सेवा उत्तम दिली सर्व भक्तांना, अजिबात कुठल्याही प्रकारचा त्रास नाही, काय नाही, सगळं व्यवस्थित त्यांनी मार्गी लावलं बघा. म्हणजे एक नंबर राज्य आहे म्हणायचं खरंच. हे गिनीज बुकात या राज्याची नोंद होईल. हे बघा आता bye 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 Prayagraj, bye bye Prayagraj. हा काय काय माईक ना चालू आहे, याच्यावर चालतो आतमध्ये बॅग मध्ये.
किती सबस्क्रायबर आहे?
5000.
सिल्वर बटन आलं का?
हा, नाही, सिल्वर बटन नाही. हे मॉनिटाईज झालं, मॉनिटाईज झालं, मॉनिटाईज. इन्कम चालू झाली, इन्कम चालू झाली.
सब लोग हाय करो, टीवी में जाएगा वो. हाय करो, हाय.
हाय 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 हाय, वा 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 वा.
ऊपर दिखा, ऊपर कैसा है सेवा बोलो. बहुत बढ़िया, हाय हाय, बहुत बढ़िया सेवा है, हाय हाय.
हे पहा आता मनमाड आले बघा, त्यांचा ट्रेन आता आम्ही मनमाडला उतरणार आहे बघा. ते जोडीदार तर उभेच. हे बघा आमची दिव्यांग ट्रेन, हे अगदी मस्त अगदी आरामात चालू आहे बघा आम्ही इकडं. आता आम्ही मनमाड जंक्शनला उतरलोय बघा. आणि 2 दिवस एक रात्र आणि एक आत्तापर्यंत गेलं बघा इथं नुसतं गाडीचा प्रवास. आता इथं उतरलं जरा, आता तिथं बाथरूम वगैरे जाऊन यायचं आणि थोडं काहीतरी जेवण करायचं बाहेर जाऊन, कारण गाडीत आम्ही काही खाल्लं नाही इथं. पण शौचालय आहे बघा इथं. त्यात बाथरूमला तिथे आल्यावर मग आता जाणार आहे काहीतरी 2ला गाडी आहे वाटतं परत पुण्याची, तर त्या पुण्याच्या गाडीत निघायची म्हणतोय. पण प्रवास अगदी उत्तम झाला बघा, सगळं काही ठीक झालं. ते मुंबईचे जोडीदार होते तर ते गेले बघा, त्यांची डायरेक्ट मुंबई ट्रेन होती, त्यामुळे ते डायरेक्ट मुंबईला गेले आणि मी इथं आता मनमाडला उतरलो पहा. आणि मनमाडवरून आता इथून आता ते पैसे चौकशी केली तर काय ते 2ला ट्रेन आहे, तर त्या ट्रेनने आता साधारण 7 वाजेपर्यंत घरी जायला पाहिजे. बघा आता काय होतं आहे, काही सांगता येत नाही. सिटीला येण्याचा पहिलाच योग आला बघा या, कारण मनमाडला मी कधी आलोच नव्हतो, तर हे पहिल्याच वेळेस फक्त या जंक्शनला उतरल्यामुळे हे मनमाडला येण्याचा योग आला बघा. खरंच म्हणजे मनमाड मोठं गाव आहे, शहर आहे चांगलं आणि मोठं जंक्शन स्टेशन आहे. इथं सगळ्याकडच्या गाड्या इथं येतात जातात, त्यामुळे इथून गाड्या कुठलीही कुठची गाडी इथून मिळते बा, म्हणून हे मनमाड एक प्रसिद्ध आहे स्टेशन. मनमाडला इथं बघा जेवण सर मी बाहेर आलो बघा. हे मारवाडी धाबा म्हणजे शुद्ध शाकाहारी जेवण आहे बघा इथं. आणि इथं आम्ही आता जेवायला जाणार आहे बघा. मी तुम्हाला तिथंच पाहतोय, तिथं पाहतोय तुम्हाला, तर तुम्ही इकडं आले. हा रखो एक थाली का चपाती ज्यादा म्हणतो. हे आमचे मेजर बघा जेवण करतात, त्यांना पहिले जेवण.
बघा इथे तिकीट घर आहे बघा इथे. चौकशी बुकिंग ऑफिस मनमाडचं. बघा आम्ही लिफ्टने वर आलोय बघा कशी लिफ्ट चालती. मनमाडला चांगली उत्तम सोय आहे नाही का लिफ्टची? हा, सगळी सोय आहे बघा इथे.
सगळी सोय इथं. सगळे.
मग उत्तम सोय आहे बघा लिफ्टची. हे बघा ही लिफ्टने इथं लोक वरून आलेली ट्रेन बघा, वरून ट्रेन चालली. मालगाडी आहे, मालगाडी किती मोठी आहे गाडी बघा ही मालगाडी. आता आली बघा ही एक्सप्रेस गाडी आहे आणि आम्हाला जायचे पुण्याला. तर पुण्याची गाडी 5ला आहे म्हणून सांगितलं आहे, पण आता मग 5च्याच गाडीने जायचं बघा. आता मग 5 2 तास आम्हाला इथंच आराम करावा लागणार आहे आणि मग 5च्या गाडीने जाऊन नगरला 6 वाजता 6:30पर्यंत जाईल, 7 वाजेपर्यंत. तिथून पुढे ST पकडून 8-9 वाजता घरी जायला, कारण आता इलाज नाही त्याला. ठीक आहे, रामकृष्ण हरी. जय.